नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्यासमोर उदाहरण आहे बघा. एका मुद्दलाचे दसा दशे दहा दराने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? जेव्हाही तुम्हाला असं उदाहरण सोडवायचं असतं त्यावेळेस सरळ व्याजाचं सूत्र तुम्हाला माहीत असायला हवं. तर सरळ व्याजाचं सूत्र आहे सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. तुम्ही म्हणाल हे म द क काय आहे? म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे काळ. तर हे सरळ व्याजाचं सूत्र आहे मित्रांनो. आता ह्या सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये किती गोष्टी बघा. इथं व्याज एक, हे दोन, तीन आणि चार. ह्या चार किमतींपैकी कोणत्याही तीन किमती माहीत असल्या की चौथी काढता येते, बरोबर की नाही? मग इथं तीन किमती माहीत असायला पाहिजे. उदाहरणामध्ये वाचल्यानंतर लक्षात येतं की फक्त इथं दर दिलेला आहे. मग तीन किमती माहीत असल्याशिवाय आपल्याला याचं उत्तर शोधता येत नाही ना. मग आता इथं तर फक्त दर दिलेला आहे. अशा वेळेस काय करायचं तर थोडंसं पुढे जाऊन सांगतो बघा. एका मुद्दलाचे याऐवजी मी इथं दोन हजार रुपये म्हणतो. दोन हजार रुपये मुद्दलाचे दसा दशे दहा दराने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील? आता बघा, हे उदाहरण तुम्हाला चटकन समजेल. कसं? दोन हजार रुपये मुद्दल आहे, म आहे इथं बघा, मच्या जागेवर लिहितो मी दोन हजार रुपये गुणिले दर पण माहिती आहे आता दहा, क म्हणजे काळ, तर इथं किती वर्ष म्हणजेच काळच काढायचा आहे ना, मग आपण एक्स म्हणूया त्याला, बरोबर. छेदस्थानी शंभर आहे. आता सरळ व्याज माहीत असायला पाहिजे तरच आपल्याला एक्सची किंमत कळेल, म्हणजे काळ कळेल. मग सरळ व्याज किती असणार? दाम दुप्पट म्हणजे काय मित्रांनो? दोन हजार रुपये मुद्दल आहे, त्या दोन हजार रुपयाचे चार हजार रुपये व्हायला पाहिजे, तेव्हा दाम दुप्पट होतील. म्हणजे दोन हजार रुपये दिले, परत घेताना मात्र आपल्याला चार हजार रुपये मिळाले पाहिजे, म्हणजे दोन हजाराचे दुप्पट. दोन हजार रुपये दिले होते, दोन हजाराचे दाम दुप्पट झाले चार हजार. मग दोन हजार मुद्दलावर अजून किती मिळायला पाहिजे तर दोन हजार रुपये, तेव्हा चार हजार होतील. म्हणजे व्याज मिळायला पाहिजे दोन हजार रुपये. तर इथं व्याज दिलेलं नव्हतं ते आपण शोधलं. व्याज दोन हजार व्हायला पाहिजे तेव्हा मुद्दलाचे चार हजार होतील. आलं लक्षात? आणि मग हे तुम्ही सोडवू शकता. कसं बघा, हे शंभरचे दोन शून्य काढले, हे दोन शून्य काढले, वीस गुणिले दहा दोनशे होतील. आणि हे दोनशे जे आहे ते इथं गुणाकारात इकडे येऊन भागाकारात जातील. आता हे दोन शून्य काढा, हे दोन शून्य काढा, बे एके बे, बे दहा वीस, तर एक्सची किंमत आली दहा. म्हणजेच किती वर्ष लागतील तर दहा वर्ष. हे झालं उत्तर.
पण मित्रांनो, मी तुम्हाला प्रश्न काय विचारला होता पुन्हा एकदा लक्षात घ्या. मी ह्या व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला समजावून सांगणार आहे. ज्यावेळेस इथं मुद्दल दिली असते आणि असं उदाहरण असतं त्यावेळेस ते सोडवणं फार सोपं असतं. परंतु इथं मी काय म्हटलो, एका मुद्दलाचे म्हणजे इथं मुद्दल सुद्धा माहीत नाही. तर अशा वेळी हे उदाहरण सोडवायचं कसं याचं मी सूत्राने सुद्धा जाऊन तुम्हाला समजावून सांगणार आहे. जे सूत्र तुम्हाला माहिती ना, या सूत्राने सुद्धा समजावून सांगणारच आहे. परंतु सूत्राने समजावून सांगितल्यानंतर हे उदाहरण सेकंदामध्ये ट्रिकने कसं सोडवायचं ना ते सुद्धा समजावून सांगणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो या टाईपची जी उदाहरणं असतात ही उदाहरणं बेसिकने कशी सोडवतात तेही समजावून सांगतो आणि ट्रिकने कशी सोडवायची ते सुद्धा समजावून सांगतो. कुठेही जाऊ नका मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर तुमच्या लक्षात येईल की हे उदाहरण ट्रिकने कसं सोडवायचं. पण त्याही अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तुम्ही तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं, बेसिक आणि ट्रिक दोन्हीही पद्धतीने समजावून दिले जातं. त्यासाठी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर तुमच्या समोर उदाहरण आहेच मित्रांनो, एका मुद्दलाचे दसा दशे दहा दराने दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील. आता इथं महत्वाचं काय तर मुद्दल किती, मग मुद्दल किती पकडायची. तर ज्याही वेळी मित्रांनो तुम्हाला असं उदाहरण येईल एका मुद्दलाचे, म्हणजे मुद्दल दिलेली नसणार, या टाईपचं जेव्हाही उदाहरण येईल ना मित्रांनो त्यावेळेस मुद्दल नेहमी शंभर माना. मुद्दल किती घ्यायची, शंभर. शंभर मुद्दल घेतल्यामुळे तुम्हाला या सूत्रातल्या सगळ्या किमती आपोआप मिळून जातील. बघा मुद्दल किती घेतली आपण, शंभर मांडली, दर दहा दिलेलाच आहे, काळ म्हणजे एक्सची किंमत काढायची, छेदस्थानी शंभर. आता व्याज किती, मग दाम दुप्पट म्हणलंय बघा इथं, दाम दुप्पट या शब्दाला खूप महत्व आहे. दाम दुप्पट म्हणजे काय, मुद्दल शंभर रुपये असले तर आपल्याला दोनशे रुपये मिळायला पाहिजे, तेव्हाच दाम दुप्पट होतील. शंभर रुपयाचे दुप्पट दोनशे रुपये, मग शंभर रुपये मुद्दल आहेच, त्यात अजून दो शंभर रुपये मिळाले पाहिजे, म्हणजे व्याज शंभर मिळायला पाहिजे. मग मुद्दल आणि व्याज मिळून दोनशे रुपये होतील, तर व्याज असणार आहे मित्रांनो शंभर. इथं लक्षात आलं तुमच्या, मुद्दल जेवढी तेवढंच व्याज, कारण दाम दुप्पट म्हटलंय. पुढची उदाहरणं जेव्हा समजून घेऊ ना मित्रांनो तेव्हा तुम्हाला या शब्दांचे अर्थ लक्षात येऊनच जातील. तर त्या टाईपची सगळी उदाहरणं घेऊ आपण. आता बघा मित्रांनो, सगळ्या किमती मिळाल्या, इथं एकशे किंमत काढायची, शंभरने शंभर कट झाला, भाग गेला त्याचा. आता हे दहा इथं गुणाकारात इकडे भागाकारात येतील आणि दहा एके दहा, दहा दहा शंभर, अशा पद्धतीने एक्सची किंमत मिळेल तुम्हाला किती, दहा.
तर एक्स म्हणजे काळ आहे, किती वर्ष लागतील तर दहा वर्ष. दर जो असतो तर तो दर जो असतो तो दर शेकडा असतो, शंभर रुपयावर असतो, म्हणून आपण शंभर रुपये इथं मानले. अशा पद्धतीने तर हे जे उदाहरण सोडवलं मित्रांनो, हे आपण सूत्राने सोडवलं. आपल्याला सूत्र कळलं, त्याच्यात किमती कसे शोधायच्या तेही कळलं. आता आपल्याला महत्त्वाचं काय माहीत असायला पाहिजे की हे उदाहरण ट्रिकने कसं सोडवायचं, तर ट्रिक सुद्धा समजून घेऊ आता आपण. तर त्यासाठी उदाहरण तेच ठेवतोय मी. जेव्हाही तुम्हाला असं उदाहरण येईल जिथं मुद्दल दिलेलं नसेल, दर दिलाय आणि दाम दुप्पट होण्यास किती वर्ष लागतील, दाम तिप्पट होण्यास किती वर्ष लागतील, असं जेव्हाही देतील मित्रांनो, त्यावेळेस काय करायचं माहिती का, याचं फक्त सरळ व्याज किती होईल तेवढंच शोधायचं. सरळ व्याज किती होईल ना तेवढंच शोधायचं. मग आता लक्षात घ्या, एका मुद्दलाची म्हणजे काय, तर मुद्दल शंभर रुपये मानणारे आपण, हे आपले आपलं ठरलंच आहे. आता शंभर रुपये मुद्दलाचे दाम दुप्पट व्हायचे ना, मग शंभर रुपयावर अजून शंभर रुपये मिळाले पाहिजे, म्हणजे व्याज असणार आहे शंभर. व्याज कसं शोधलं लक्षात आलं? दाम दुप्पट ह्या शब्दामुळे आपलं व्याज कळलं. मुद्दल शंभर आहे, व्याज शंभर, तर दोनशे रुपये होतील, म्हणून व्याज झालं शंभर. एकदा तुम्ही व्याज शोधलं रे शोधलं की याला फक्त दराने भाग द्या, व्याज भागिले दर, बस काहीच करू नका, जो दर दिलाय ना त्याने भाग द्या. आणि दहा एके दहा, दहा दहा शंभर, म्हणून दहा वर्ष लागतील. ही एकदम सोपी ट्रिक आहे मित्रांनो. या टाईपचं याच टाईपचं उदाहरण असलं तरच या ट्रिकने सोडवायचं. आता मित्रांनो आपण तुम्हाला ट्रिक कळली, सूत्रामध्ये किमती टाकून कसं सोडवायचं तेही कळलं. आता उदाहरण घेऊ, सराव करू, म्हणजे काय होईल की तुम्हाला एकाच वेळी ह्या टाईपची उदाहरण आल्यानंतर ट्रिकने ते कसे सरावाने सुटतात पटपट ते लक्षात येईल. हे दुसरं उदाहरण मित्रांनो बघा, त्याच टाईपचं उदाहरण आहे. एका मुद्दलाचे, मुद्दलच दिलेलं नाही, दसा दशे आठ दराने दाम तिप्पट म्हटलं इथं, दाम तिप्पट होण्यास किती वर्ष लागतील. मुद्दल दिलेली नाही म्हणजे मुद्दल शंभर मानायची. मुद्दल शंभर आहे तर व्याज किती? आपले ट्रिक काय आहे, आपल्याला व्याज भागिले दर करायचा आहे, बस आपलं काम संपलं. मग व्याज किती होईल, तर शंभर रुपये मुद्दलाचे दाम तिप्पट होण्यासाठी, दाम तिप्पट म्हणजे जेवढं मुद्दल आहे त्याची तिप्पट, तर मुद्दल शंभर आहे ना, तर तिप्पट म्हणजे तीनशे रुपये. याचा अर्थ अजून दोनशे रुपये ह्या मुद्दला ती मिळायला पाहिजे. तर ते दोनशे कुठून मिळतील, तर ते व्याजाने मिळतील, सरळ व्याजाने. म्हणून व्याज असेल दोनशे रुपये, हे व्याजाचे दोनशे आणि मुद्दल शंभर असे झाले तीनशे रुपये, त्यालाच म्हणायचं दाम तिप्पट. व्याज कळलं आपल्याला, आलं लक्षात व्याज कसं काढलं ते, व्याज कळलं. आता दर, दर दिलेलाच असतो आठ, भाग द्या, भागाकार केला की उत्तर झालं. आठने भाग देऊया आपण, आठ एके आठ, आठ दुने सोळा होतात बघा, चार उरले इथं, चाळीस झाले, आठा पंचेचाळीस, पंचवीस वर्ष लागतील.
बघा किती सोपं आहे बघा हे उदाहरण सोडवणं ट्रिकने. तर मित्रांनो या टाईपचं उदाहरण ट्रिकने सोडवायला काहीही वेळ लागत नाही, सूत्राचा उपयोग करायची गरज सुद्धा नाही. त्यासाठी उदाहरण मात्र याच टाईपचं असलं पाहिजे. आणि अशा टाईपची उदाहरणं मुद्दाम गोंधळात टाकण्यासाठी येतात. मुद्दल दिलेली नाही, व्याजही माहीत नाही, फक्त दर दिलाय, मग कसं शोधायचं? आणि मग मित्रांनो आपला गोंधळ होऊन जातो. तर गोंधळ होऊ द्यायचा नाही मित्रांनो, फक्त व्याज माहीत झालं की दर दिलेलाच असतो, भागाकार करा, उत्तर काढा. नाही लक्षात आलं, अजून उदाहरणाचा सराव करूया आपण. पुन्हा एक उदाहरण तुमच्या समोर आहे बघा मित्रांनो. एका मुद्दलाचे अडीच पट रुपये होण्यास दसादशे पंधरा दराने किती वर्षे लागतील? एका मुद्दलाचे म्हटलं, मुद्दल दिलेलं नाही, मुद्दल शंभर माना, बरोबर? मुद्दल शंभर मानले. आता शंभरचे अडीच पट म्हणजे किती मित्रांनो? शंभरचे अडीच अडीच पट म्हणजे दोनशे पन्नास रुपये. म्हणजेच व्याज किती असणार? आता तुमच्या लक्षात येईल बघा, व्याज किती असणार? शंभर रुपये मुद्दल आहे, अडीच पट म्हणजे दोनशे पन्नास रुपये. याचा अर्थ दोनशे पन्नास मधून हे शंभर काढून टाका मुद्दलाचे, दीडशे रुपये व्याज असणार. एकशे पन्नास रुपये व्याज जर मिळालं तर हे एकशे पन्नास आणि हे शंभर असे दोनशे पन्नास होतील, जे मुद्दलाच्या अडीच पट आहे. मग व्याज तुम्हाला दीडशे रुपये मिळालं बघा. आणि द भागिले दर करा, दर किती आहे? दर आहे पंधरा. पंधराने भाग द्या, पंधरा दहा हे दीडशे, दहा वर्षे लागतील. एक सेकंद सुद्धा लागणार नाही मित्रांनो. हे समजावून इथं लिहायला मला वेळ लागतो. हे मनातल्या मनात जरी केलं ना तरी याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. पण ज्याला ही ट्रिक माहीत नाही ते खूप सारे मित्र ह्या उदाहरणाचा विचार करून सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही की याच्या सरळ व्याजाच्या किमती कशा शोधायच्या सूत्रामध्ये टाकायला. तर काहीही अडचण नाही मित्रांनो, सरळ व्याजाच्या सूत्रामध्ये किमती कशा टाकायच्या ते तर मी व्हिडिओच्या सुरुवातीला समजावून दिलंच आहे. पण ट्रिक सुद्धा तुमच्या लक्षात आणून दिली की ट्रिकने ही उदाहरणं कशी सुटतात. तर आलं लक्षात मित्रांनो. आता हा प्रश्न कसाही ब-, अदलून बदलून येऊ शकतो. इथं अडीच पट ऐवजी सात पट जरी आलं तरीही काहीही घाबरायचं कारण नाही. समजा इथं सात पट म्हटलं, सात पट. आता एका मुद्दलाचे सात पट रुपये होण्यास दसा दशे पंधरा दराने किती वर्ष लागतील? तर सात पट म्हणजे काय, मुद्दल तर शंभर मानणार आहे, म्हणजे याच्यामध्ये अजून सहाशे रुपये मिळायला पाहिजे. हे सहाशे रुपये कुठून मिळतील? ते व्याजाने मिळतील. मग व्याज होणार आहे मित्रांनो सहाशे, दर तर पंधराच ठेवलाय मी, मग पंधरा चोक साठ होतात, हा शून्य जसाच तसा, उत्तर आलं चाळीस वर्ष. तर इतक्या सोप्या पद्धतीने ही उदाहरणं सोडवता येतात मित्रांनो. मला शंभर टक्के खात्री मित्रांनो, या टाईपचं उदाहरण कसं सोडवायचं ना हे तुमच्या लक्षात आलं असणार म्हणजे असणार. सूत्राचा उपयोग करून आणि ट्रिकचा उपयोग करून दोन्हीही प्रकारे हे उदाहरण कसं सोडवायचं हे तुम्हाला नक्की समजलं असणार मित्रांनो. एक उदाहरण जाता जाता तुम्हाला सरावासाठी देतो मी. तर चला मित्रांनो, शेवट शेवटचं हे जे उदाहरण आहे ते तुमच्या सरावासाठी आहे. एका मुद्दलाचे साडेतीन साडेतीन पट रुपये होण्यास दसा दशे दहा दराने किती वर्षे लागतील? तुम्हाला मी ट्रिक सांगितली, व्याज शोधा, दर माहीतच आहे तुमचा, तर दराने भाग द्या, व्याज किती होईल? साडेतीन पट म्हणजे किती? शंभर इथं मुद्दल माना, त्यावरून साडेतीन पट म्हणजे किती, त्यातून व्याज बाजूला काढा, ते व्याज इथं ठेवा आणि दराने त्याला भाग द्या, उत्तर मिळून जाईल. तुमचं जे उत्तर आहे ते पंचवीस वर्ष जर आलं तर समजायचं तुम्हाला ट्रिकही समजली, या टाईपचं उदाहरण कसं सोडायचं तेही समजलं. तर चला मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणार, तुमच्या उपयोगाचा झाला असणार. आणि खरोखर तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर जाता जाता आपल्या ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. सरळ व्याजासंबंधी तुमचे अजून काही एखादं उदाहरण असेल की जे तुम्हाला समजत नाहीये तर ते उदाहरण कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, त्या उदाहरणाचं सुद्धा उत्तर मी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करीन. या व्हिडिओबद्दलचा प्रतिसाद आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की लिहा मित्रांनो. आणि महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि चॅनल अजून तुमच्याकडून सबस्क्राईब केला गेला नसेल, सबस्क्राईब करायचा राहून गेला असेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.